समर्थ श्रीराम. भाग एक्कावन्न. एकदा एक म्हातारे वेदांती शास्त्रीबुवा सकाळी नऊ वाजण्याच्या सुमाराला श्री महाराजांच्याकडे वाद घालण्यासाठी आले. शास्त्रीबुवा चांगले शास्त्र पडलेले असून फार कर्मठ होते. त्यांच्या घरी अग्निहोत्र असे. काशीमध्ये कोणीही भक्तिमार्गी साधू आला की त्याच्याशी ते वाद करायला जात आणि वेदांतातले अनादिकूट प्रश्न विचारून त्याची फजिती करत. शास्त्रीबुवा आले तेव्हा महाराज आईला स्नानाला नेण्याच्या तयारीमध्ये होते. पण शास्त्रीबुवांना पाहून ते तसेच बसले आणि बोलायला सुरुवात झाली. तीन तासपर्यंत निरनिराळ्या प्रश्नांवर काथ्याकूट झाला आणि शेवटी भगवंत जर पूर्ण आहे तर त्याला हे जगत उत्पन्न करण्याची जरूर काय या प्रश्नावर वाद सुरू झाला. महाराजांनी त्याला अनेक रीतींनी समजावून सांगितलं तरी त्याचं समाधान होईना. दुपारचे बारा वाजून गेल्यामुळे जेवण तयार झालं आणि मंडळी घाई करू लागली. त्यामुळे तो चिडला आणि महाराजांना म्हणाला, काय वाटेल ते होवो, माझं समाधान झाल्याशिवाय मी उठणार नाही. महाराज म्हणाले, तुमचं समाधान केल्याशिवाय मी पण अन्न घेणार नाही. शास्त्रीबुवांनी आपला प्रश्न पुन्हा मांडला. भगवंत हा केवढा पुराण पुरुष आहे, मायेबरोबर त्याची लीला कशी? त्यावर महाराज चटकन बोलले, म्हाताऱ्या शास्त्रीबुवांची चौथ्या तरुण बायकोशी तशी. हे शब्द ऐकल्याबरोबर शास्त्रीबुवांचा चेहरा बघण्यासारखा झाला आणि समजलं समजलं मला समजलं म्हणून त्यांनी लगेच आपला मुक्काम हलवला. एके दिवशी सकाळी दवंडी पेटवून काशीतील सर्व भिकाऱ्यांना महाराजांनी दुपारी बारा वाजता जेवायला बोलवलं. घरात सामान किती शिल्लक आहे म्हणून चौकशी केली तेव्हा एक शेर तांदूळ, अर्धा शेर डाळ आहे असं समजलं. महाराज म्हणाले, मा आज माझ्याजवळ एकही पैसा शिल्लक नाही. मी कोणाचं उसणं घेणार नाही. एवढ्या अन्नात जितके भिकारी जेवतील तितके जेवू देत, मी काय करणार? आईने पुष्कळ समजूत घालण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी ऐकलं नाही. अकरा वाजण्याच्या सुमाराला एक शेर तांदळाचा भात आणि अर्धा शेर शेर डाळीची आमटी तयार झाली. महाराजांनी तो भात एका परातीत ओतायला सांगून त्यावर रामाचं तीर्थ शिंपडलं आणि आपली छाटी झाकण घातली. तसंच आमटीतही तीर्थ टाकलं. बारा वाजेपासून भिकारी जेवायला येऊ लागले. संध्याकाळी चार वाजेपर्यंत जेवणं चालली होती. जवळजवळ हजार बाराशे भिकारी जेवून गेले. सगळं झाल्यावर महाराज स्वयंपाकघरात आले. किती अन्न शिल्लक आहे चौकशी करू लागले. छाटी काढून पाहता तर एक शेर तांदळाचा भात आणि अर्धा शेर डाळीची आमटी शिल्लक आहे असं आढळलं.
रामाने आज माझी लाज राखली, असं बोलून ते बाहेर गेले. शांता शांताश्रम स्वामी त्यावेळी काशीमध्येच असल्याने महाराजांना लगेच भेटले आणि दोघे बरोबर राहू लागले. स्वामी मोठे तपस्वी. काशीमध्ये बारा वर्ष मौन धरून त्यांनी तेरा कोटी रामनामाचा संकल्प पूर्ण केला होता. त्यांचं भजन इतकं रसाळ असे की ते भजन करू लागले म्हणजे रामाची मूर्ती डोलायची. महाराजांचं त्यांच्यावर आणि त्यांचं महाराजांच्यावर फार प्रेम होतं. स्वामींनी महाराजांना एकदा प्रश्न केला की महाराज, सर्व भारतवर्षातून इतके लोक काशीला येतात आणि गंगेत स्नान करतात, मग ते पावन का होत नाहीत? महाराज म्हणाले, याला कारण खरी भावना नाही. शांताश्रमांना पटेना. ते म्हणाले, हे लोक इतका पैसा खर्च करून इतके कष्ट सोसून इथे येतात, तेव्हा खरी भावना असल्या वाचून कसे येतील? महाराज म्हणाले, दाखवीन, लवकरच दाखवीन. चार दिवस गेल्यावर त्यांनी एक युक्ती योजली. शांताश्रमांच्या हातापायाला चिंध्या गुंडाळून त्यांना महारोग्याचं रूप दिलं आणि ज्या ठिकाणी पुष्कळ लोक गंगेमध्ये स्नानाला उतरत होते अशा घाटावर त्यांना नेऊन बसवलं. श्री महाराज स्वतः बैराग्याचा वेश करून त्यांच्या बाजूला बसले, उभे राहिले. स्नान करून जाणारे यात्रेकरू कोणी पैसा कोणी आणा समोर टाकून जायचे. काही वेळाने बरीच मंडळी जमली. तेव्हा महाराजांनी बोलायला आरंभ केला. म्हणाले, लोक हो, ऐका, हा महारोगी माझा भाऊ आहे. गेल्या वर्षी आम्ही इथे आलो. आम्ही दोघांनी विश्वेश्वराची फार मनापासून सेवा केली. तेव्हा त्यांनी प्रसन्न होऊन आम्हाला एक वर दिला. तो असा की या गंगेमध्ये स्नान केल्यानंतर आपलं पाप नाहीसं झालं आणि आपण शुद्ध झालो अशी भावना ज्या यात्रेकरूची आहे त्यांनी एकदा तुला आलिंगन दिलं तर तुझा रोग जाईल. आपण इतके जण यात्रेकरू आहात, कोणीतरी माझ्या भावावर एवढा उपकार करा. हे ऐकून त्या गर्दीतील आठ दहा लोक पुढे सरसावले. पण एवढ्यात महाराज म्हणाले, हां हां हां, थांबा जरा थांबा, सगळं नीट ऐकून घ्या. विश्वेश्वरांनी पुढे असंही सांगितलं की जो यात्रेकरू याला आलिंगन देईल त्याला तो रोग लागेल, पण त्यांनी पुन्हा गंगेत स्नान केलं म्हणजे त्याची भावना शुद्ध असल्यामुळे त्याचा रोगसुद्धा नाहीसा होईल. असं सांगितल्याबरोबर पुढे आलेलेच नव्हे, इतर सर्वजण देखील मागच्या पाऊलीच पसार झाले. इतक्यात ही गर्दी पाहून एक तरुण शेतकरी तिथे आला. काय प्रकार आहे म्हणून चौकशी करू लागला. महाराजांनी त्याला सर्व समजावून सांगितलं. जास्त विचार न करता त्यांनी मोठ्या निष्ठेने शांताश्रमांना आलिंगन दिलं आणि त्यानंतर लगेच महाराजांनी आपणहून त्याला आलिंगन दिलं. महाराज म्हणाले, बाळ, तुझी काशी यात्रा खरी फळाला आली, तुझं जन्माचं कल्याण झालं असं खात्रीने समज. स्वामींना सगळ्या प्रसंगाचा अर्थ आपोआप कळला. तो मुलगा कर्नाटकमधला असून नंतर एकदा गोंदवल्याला येऊन महाराजांचं दर्शन घेऊन गेला.
काही दिवसांनी काशीमध्ये महामारीची साथ सुरू झाली. गंगेचं पाणी खराब झालं, लोक पटापट मरू लागले. एक दिवस महाराज रस्त्यातून चालले असताना एके ठिकाणी बरीच गर्दी जमलेली दिसली. काय प्रकारे म्हणून चौकशी करता असं आढळलं की एक भिकारीण महामारीने अशक्तपणा येऊन मेल्याप्रमाणे पडली होती. तिचं तान्हं मूल तिच्या शेजारी बसून रडून गोंधळ करीत होतं. ते आईला प्यायला मागत होतं. महामारीच्या भीतीने कोणी मनुष्य त्या बाईजवळ जायला धजत नव्हता. ते करुण दृश्य पाहून महाराजांचं अंतःकरण कळवळलं. त्यांनी त्या मुलाला कडेवर घेतलं. लोकांना म्हणाले, छे छे, ही बाई मेली नाही, अशक्तपणामुळे तिला झीट आली आहे. तिला लवकर रामाचं तीर्थ पाजा म्हणजे ती शुद्धीवर येईल. महाराजांनी थोडंसं तीर्थ तिच्या अंगावर शिंपडलं, बरंच तिच्या तोंडामध्ये घातलं. पाच मिनिटांनी ती भिकारीण सावध झाली आणि उठून बसली. महाराज म्हणाले, बाई, तुझं मूल रडतंय, त्याला दूध पाज, आपल्या घरी सुखाने जा. असं म्हणून त्यांनी तिला एक वस्त्र, रुपया दिला. भिकारणीने महाराजांना नमस्कार केला आणि मुलाला कडेवर घेऊन ती निघून गेली. श्री महाराजांना अमुक एका वस्तूची सवय होती असं सांगता येणार नाही, परंतु कोणी काही दिल्यास सहसा त्याचा अव्हेर ते करीत नसत. कोणी दिले तर पान खात, कोणी दिले तर सुपारी खात, तंबाखू दिली तर ती देखील कधी कधी खात असत. पण लोकसुद्धा कित्येक वेळी मर्यादेच्या बाहेर जात. एकदा आईसकट सर्व मंडळी गंगेमध्ये स्नानाला उतरली होती. श्री महाराज पुष्कळांना स्वतः आपल्या हाताने स्नान घालत होते. इतक्यात एका गृहस्थाने चुना लावून चोळून तयार केलेली तंबाखू त्यांच्या हातावर ठेवली. महाराजांनी ती घेतली आणि गंगार्पणमस्तू असं म्हणून गंगेमध्ये सोडून दिली. तो गृहस्थ अगदी खजील झाला. तेव्हा म्हणाले, काशीला आलं म्हणजे काहीतरी पदार्थ सोडायचा असतो ना, म्हणून मी ही तंबाखू सोडली, तुम्ही देखील तेच करा. त्यानंतर महाराजांनी तशी तंबाखू पुन्हा खाल्ली नाही आणि त्याने सुद्धा पुन्हा तंबाखू खाल्ली नाही. श्रीराम समर्थ. श्रीराम.